आपण पाहतात Muktidata News channel. सर्वत्र थंडीचे वातावरण चालू आहे. थंडीचा पारा एकदम खाली घसरला आहे, परंतु दिग्रस नगरपालिकेच्या निवडणुकीचं वातावरण मात्र अधिकाधिक तापत आहे, गरम होत आहे. टपऱ्यावर, पानठेल्यावर, खानावळीवर, बिअर बारवर आणि सगळ्या हॉटेल्सवर कार्यकर्त्याची, समर्थकाची मोठी मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. परंतु सगळ्यात मोठी गर्दी आज दिग्रस तहसीलमध्ये आपले फॉर्म भरण्यासाठी आलेल्या उमेदवार आणि त्यांच्या समर्थकाची दिसली. आज एकूण चाळीस फॉर्म भरले गेलेले आहेत आणि कालची गर्दी बघता काल सत्तेचाळीस फॉर्म भरले गेले. आज आलेल्या अपडेटप्रमाणे चाळीस उमेदवारांनी आपला अर्ज दाखल केला असून यामध्ये उबाठा, शिवसेना, भाजपा, रिपब्लिकन पक्ष आणि अपक्षाच्या गर्दी मात्र मोठी आहे. नाराज झालेल्या अपक्षाच्या कार्यकर्त्यांनी मात्र अपक्षाचा फॉर्म मोठ्या प्रमाणात टाकून आपला निषेध नोंदवलेला आहे. यामध्ये पंचवीस तारखेपर्यंत ज्यांनी विड्रॉल घेतली त्यानंतर हे चित्र स्पष्ट होणार आहे आणि त्यानंतरच निवडणुकीची खरी मजा येणार आहे. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.